बापरे, किती काजू आहे. काजूच्या बिया फक्त तयार झालेल्या भाजीपुरती थोड्या खोडायच्या, नुकसान करायचं नाही. काजू तयार होऊन द्यायचे. नमस्कार, आज आलो डोंगरात.
याला याला हा येत
काजू आले का नाही, बिया भाजीला खोडायला आले असतील तर पाहू पुढं. बायको चाले. हे डोंगर आहे, हे काजूचे झाड आहे पाठीमागं. पाहू किती काजू किती बिया भेटताय. काजू भेटले तर भाजी दाखवतो तुम्हाला काजूची. काजू खुडायला एक भाजीला काजू घ्यायला आलोय. काय पिकले काय नाही. आज संध्याकाळी काजूची भाजी.
एक नंबर.
इकडं बायको खुडते. खुड ग. हे काजूचं झाड आहे, हे काजू. आलो आज डोंगरात फिरायला, काजूची भाजी घ्यायला आणि काजू खायला. कुठले का हे काजू? बायको चालले काजू खुडायला. चढ लवकर,
चालेल.
चपला काढून चढ ना,
येतो का करता येईल का?
मग येईल ना. इकडून चढ ना, कुठून चढ ते. हा चढ इकडून इकडून. हा धर वर. इकडे ये बाजूला बघ, इकडं इकडे इकडं पुढे ना, ये पुढं
आले आले. कुठं? माझा हात ना पुढे.
पुरथिली.
मला भरली का?
हा मग नाही मोडत हा, निबार निबारच घे.
द्या का एक? हो, याला इतकं निंबाराच नाही आला हिशोबात बाय.
खाली टाक. हा खाली टाकू राहिले याची तुम्ही.
हे घ्या बरं का.
अरे बुवा, लागला रे वर. निबार निबार टाक जरा भाजी पुरत.
तुम्हाला आता मी सांगते, मग सांगायचं ना मला.
मस्त जंगलात पक्ष्यांचा आवाज येतो. बायको ते तिकडं आले, पाव राहिले किती भेटताय. अशी निबार झाले ही भाजीला चालणार नाही, ही नाही खुडायची. काजू खायला होऊन द्यायचे. काय लोक विकायला घेऊन जाता आणि जाम नुकसान करता काजूची.
तुमचे फार
तर फक्त भाजी भाजी सारखे फक्त थोड्याशा कुडायच्या, बाकी काजू लागून खाऊन खायला राहून द्यायचे. इथं काजू आहे भरपूर. फार डोंगराच्या जवळ आलो, काजू गवशीत गवशीत हे पण रस्त्यानं चाललो. समोर काजू आहे. इकडं
तुला
साबर साबर आहे, साबरा नाही येईल त्याला. काजूची झाड आहे बाकी. तिकडे करवंद आहे, जंगलची काळी मैना, करवंदाच्या जाळ्या इकडे. जाय उड्या मारत जाय.
काजू तिकडे खाली राहिले, आम्ही हे डोंगरावर आडलो हटकलो. खाली जायचंय पण. हम्म हे बायकोची तनतन चालले. वर निघून आलो, काजू राहिले खाली. आता ऐकतो बायकोची बोलणी.
आव आव.
चाललो आता खाली परत. इकडे दिवस पण गेला, रात्र व्हायला आले, लवकर जातो खाली. हे इथं काजू लागलाय पा. हा इथं पा दाखवतोय काजू भेटला बा. हे असं आहे काजू, पण अजून काही तयार झालेलं नाही, त्यामुळं खात नाही खुडून त्याला. थोडेसे चालवले संध्याकाळी भाजीला. मस्त भाजी दाखवतो. आता दिवस पण गेला, जातो घरी. हे अशा काढायच्या, चिक लागत होता. हे इकडं पाण्यात टाकायचं, त्यात पिशी घालून मस्त बनवायचे. चिक लागल्यावर हात खराब होता. हे असे बनवले बा भाजी करायला. मस्त तेल आणि लसूण टाकला, कढीपत्ता, हळद,
मम्मी
मिरची,
हं?
क्लासिक धना पावडर ना, धना पावडर, हे काय
काळा मसाला.
काळा मसाला,
काळा वाटत नाही.
पाव मसाला.
मसाला मसाला मस्त वास. तर मसाला करून घ्या, तर मसाला बनवून घ्यायचा असा शिजून द्यायचा. मस्त मसाला गरम झाला, तेल सुटलंय, टाक काजू टाकले, एव्हरेस्ट वरून टाकला मसाला,
मीठ टाकायचे.
मीठ टाकायचं.
वाव,
मस्त झाले ग्रेव्हीवाली काजूची भाजी,
एक नंबर.
मस्त सुगंध पण भारी, वास मस्त आलाय.
आता जेवायला दे.
मीठ टाकलं वरून,
बस का मीठ?
बस थोडं वरून शिजायपुरती पाणी टाकायचं फक्त, घालून
ये पिसा.
झाले. आता शिजली का
एक
काजूची भाजी एक नंबर मस्त आहे.
इथे एक दे.
मस्त झालं ना परी?
एकच नंबर आहे माऊलीचा.
परी मस्त झाले का?
आणि खाऊच.